मुंबईलगतच्या काशीमीरा परिसरात अंमली पदार्थाच्या साठ्यासह पिस्तूल जप्त करण्यात आलंय. पोलिसांनी लावलेल्या सापळ्यात 12 ग्राम MD powder तर एक गावठी पिस्तूल आणि 30 जिवंत काडतुसांसह एकाला अटक करण्यात आली. आरोपी फिरोज शेख याला मुंबई अहमदाबाद महामार्गाजवळून अटक करण्यात आली. त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे आणि हे पिस्तूल कुठून मिळवलं याचाही तपास पोलीस करतायत.
जो आरोपी आहे तो आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. त्याची अंग झडती घेतली असता आपल्याला त्याच्याकडे 12 ग्रॅम MD मिळून आली आणि 12 ग्रॅम MD मिळून आली आणि त्याच्यासमेत एक गावठी बनावटीचे एक पिस्टूल KF 7.65 असे लिहिलेलं, त्याची किंमत साधारणतः 1,13,000 रुपये किमतीचं हे जे पिस्टल आहे ते आणि त्याच्यासमेत 3 जे बुलेट आहेत त्या बुलेट 3 आपल्याला मिळून आले. त्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला आता सध्या रिमांडमध्ये आरोपी आहे आमच्याकडे आणि त्याचे आमची जो गुन्ह्याचा तपास आहे तो चालू आहे.